साईमय सकाळ. लवकर उठायचं होतं, पण काल रात्री लेट झोपल्यामुळे, लेट पोचल्यामुळे आम्हाला नीट झोपता नाही आलं. म्हणजे झोप आमची पूर्ण नाही झाली, म्हणून आम्ही आता लेट उठलोय. तर आता आम्ही सुरू करतोय. तोंड धुतलंय, बाक्या गेल्या बॅटिंगला. बॅटिंग तर तुझं पण बाकी आहे.
माझ्या बॅटिंग
त्याची बॉलिंग झालं, बॅटिंग बिटिंग डायरेक्ट सुसाट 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 गाडी घाटनदेवीकडे.
ब्रश कसे करतो, फक्त हे टाकतो.
कसारा घाट.
या मला पण करायचं. कुठे गेलेला? कुठच्या बाथरूम मध्ये गेलेला? लेडीज बरोबर. काय करणार, गर्दी खूप होती तिकडे. जय साईनाथ. कसारा घाट आता सुरू करू. हो सद्गुरू, कसारा घाट आता सुरू करू.
हो साईनाथा, आता कसारा घाट सुरू करू.
हो हो, काय बोलतो Sonu, mister three four four five.
Three five four five माझ्या नावाची वाट लावतो.
मग काय आहे three four four five?
Mister Sonu three five four five four five.
Sorry three five असं का नाव आहे तुझं?
नावामध्ये वजन आहे.
वजन आहे किती किलो? घरदार जणू फिरले सारे, वाहू लागले आज उलटेच वारे, रंग पाहिले मी दुनियेचे न्यारे.
तोंड पण नाही धुतलं अजून.
मग धुवायचं ना,
अरे विसरलो तिकडे.
विसरला तो. नाही नाही साईराम, तोंड धुवायला कोण विसरत रे बाबा.
तुझं नाव सांग.
कशाला काय झाला?
Mister Sonu three five four five.
हे कशाला काय झालं बोलतो.
काय बोलतो?
तर आता आम्ही थांबलो नाश्ता करायला. नाश्ता करून डायरेक्ट पळणार आम्ही लोक, कसारा घाट चढणार आम्ही लोक.
कसारा घाट
आणि सोनू
जय साईनाथ.
जय साईनाथ.
काय थ्री फाय फोर फाय.
मी पण पळणार आहे, मी पण पळणार आहे,
पोळणार आहे, पोळणार आहे.
कोणाच्या मागे
पळणार आहे,
मी पण बायकोवर पडणार आहे.
काय
पण मी काय बोलतोय,
हे काय ताशा वाजतोय?
लहान आहे रे हा.
पळणार आहे.
पळणार आहे ना, पण त्याला घेऊन जा, आम्ही चालणार आहे बाबा, नाही तर तो पळून जाईल.
कोणाला? कोण? त्याला थोडी सोडणार आहे मी.
तुझा खास मित्र
काय बोलतो, कसा चालणार आहे? दाखव जरा इकडे.
पाय
तिथून जरा चालून दाखव कसा चालणार आहे.
काय व्हिडिओ काढतोय.
दाखव जरा. काय आहे?
साईमय दुपार साई भक्तांनो, जय साईनाथ. ह्या घाटाबद्दल सांगावं तितकं कमी, खूप अतिशय चांगला. आम्हाला पालखीसोबत जायचं होतं या घाटावर, पण आम्ही उठलो लेट. बघू आता पार करू. ऊन पण खूप आलंय. जय साईनाथ. कसारा घाट सुरू केलाय. साई भक्तांचा एक संजीवनी घाट. जो घाट पार केल्यावरती शिर्डीची पायरी पायरी आपण चढतो आणि पायाचे दुखणं सर्व गायब होऊन जातं. म्हणून या घाटाला कसारा घाट, संजीवनी घाट असं म्हटलं जातं. काय सांगू माझ्या साईनाथांचा थाट, साईलीला सोबत चालीन कसारा घाट. बोला ओम साईराम. काही लोकांनी नाश्ता नाही केला वाटतं. नाश्ता केलाय का नाही? जोरात एकदा बोला ओम साईराम. घाटंदेवी पर्यंत आवाज गेला पाहिजे. बोला
घरदार माझे सुटले, बाहुबंद ते तुटले, मला जे माझे वाटले त्यांनीच पुरते लुटले. मला जे माझे वाटले त्यांनीच पुरते लुटले.
कसारा घाट पूर्ण घामाघूम झालोय. कसारा घाट, आमची हालत बघा, पूर्ण घामाघूम. हा हा मजा येते.
त्याला आंघोळच केली आहे पूर्ण.
हा मग आता जाऊन आंघोळ नको करू तू
कामाने दिसले आम्ही.
घामाने.
नॉनस्टॉप चाललेत पण
तू थांब ना, मी बोलतोय ना, का मधी मधी बोलतोय? ठीक आहे, तूच बोल घे.
नॉनस्टॉप चाललेत आम्ही. भावाचा ब्लॉग बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जय साईनाथ.
भाऊ बंकेस केली हा. हा
सिरियसली नका घेऊ का?
हा जरा अशीच भगवतो आम्ही. लय ऊन आले, आता बंद करतो ब्लॉग. करपतोय करपतोय उन्हात.
तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या नामाची वाटते कदाना सोडी, असे वाटते कदाना सोडी, असे वाटते कदाना सोडी. चित्रमणी रंगले विठ्ठला, चित्रमणी रंगले, ऐकता मन माझे रमले, ऐकता मन माझे रमले, हो ऐकता मन.
कसारा घाट
समाप्त व्हायला.
अविस्मरणीय प्रवास, गुरुवार, त्यात कसारा घाट. हा हा लिंबू सरबत. हा हा कसारा घाटात मस्त थकलेलो आम्ही लोकांनी, आता मस्त लिंबू सरबत पितो. आणि आदित्य कुर्ते पण भेटले. कुर्ते तुझा पाय दाखव.
पाय सुजलाय.
हे पाकिया सांग याला.
तुझं पाय स्पर्श करा आम्हाला.
मी पण नाही.
ओम साईराम. <laughs> आपला भाऊ उशी फुगवतोय. <laughs>
ओ मेरे साई.
Thank you. हा
बघा लागतं कसा बघा.
<laughs> दे दे मस्त आता झोपायचं.
हो.
ए उठ चल, नाही झोपत तर.
परी परी
इकडे दादा, काय यार तू गाडी गाडी यार. जय साईनाथ, जय हनुमान.
भावांनो, मग काय हे माय नको नको ए विघ्न
ए बाय.
येतात ते लोक.
मारणार माहितीये काय अजून त्यांनी काय समजव.
एडाय रे हा एडाय, तुला समजतं की?
हे माझ्यासारखी पोस्ट.
अरे एकदम खड्ड्यामध्ये ठेवलंय त्यांनी आपलं सामान.
मोबाईल घेऊन पळाला.
हा मग करता ते लोक.
गेले.
हे तुझं तोंड भरलाय.
ऐसा ऐसा ले, इधर इधर.
जय हनुमान.
ऐसा ले ना, इधर से ले ना, इधर से ऐसा क्रॉस करके ऐसा. पबजी. ते हाय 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 इथे.
जा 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 मोल जा.
ए,
काय म्हणता? हे भाई पावसाळ्यामध्ये का भरलं? हे काहीतरी दाखव ना त्याला खायला इथं असं म्हणजे.
हे दोन दोन किती आहेत?
आदित्य कुलते.
इथे तुम्हाला विषय तर सगळ्यात सगळ्यात
जय साईनाथ.
मध्ये आहे बघ.
गाजरचा हलवा. जय साईनाथ. वाढदिवसाच्या साईमय अनंत शुभेच्छा दादा.
जय साईनाथ, धन्यवाद मित्रांनो.
जय साईनाथ, जय साईनाथ. गाजरचा हलवा भावाने एकट्याने संपवलेला आहे. हे बघा टोप भरलेला. कसं वाटतंय
गाजरचा हलवा.
गाजरचा हलवा? क्लायमेट पण मस्त, सावली आली. वा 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 वा.
कसं वाटलं खाल्ला? कसं गोड लागला किती
झोपले बघा कसे, कसा कसा वाटतोय ना तो. तो बघा खारदांड्याचा हिरो आणि एक सुरतचा हिरो.
मुरली विजय.
अरे बोलवतो तुला. काय विषय?
ए विषय विषय उठले, विषय उठले, विषय परत झोपले.
विषय झोप आले, विषय झोप आले.
विषय फक्त झोपेत.
दिवाना मी झालो रे.
एक मिनिट.
हा बुवा मला साईमय संध्याकाळ, आता निघालोय आम्ही. पक्या कुठे? पक्या कुठे? पक्या बाईने आयफोन पाडला आहे. काय नाही होते, प्रत्येकाकडून चूक होते, माणूस आहे. मी मी तर यादवचा आणि अजयचा किती वेळा पाडलाय असा.
परत करत जाऊ नको ना मार्गाशी.
पाऊस पडतोय पहिला, हे बघा लय जोरात पडतोय.
आणि वास पण मस्त येतो रे.
अरे पाऊस पड. वर्षातले तीनशे पासष्ट दिवस, महिन्यातले तीस दिवस आणि आठवड्यातले सात दिवस, आणि त्या सात दिवसांमधला एक खास दिवस तो म्हणजे आपल्या अक्षुबाईंचा वाढदिवस.
पुन्हा पुन्हा
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वकील आला वकील.
सोनूबाई.
वकील आग लावणारा वकील आहे.
असे राहा.
नाश्ता करायला बसलोय साईराम आता आम्ही.
आपचं काय, तुमचं काय?
साईमुळे रात्र ब्लॉग एडिट करत होतो म्हणून माझ्या कानामध्ये कॉर्ड्स आहे. आठ चाळीस झालेस आणि आपल्या ओमरमानच्या इथं थांबलेलो आम्ही, त्या सॉल्टवरती आलोय. पालखीच्या आठवणी त्या पालखीच्या आठवणी असतात. एक मुलगा स्वतःच्या एक्सला विसरू शकतो पण पालखीच्या आठवणी कधीच नाही विसरणार ना भाऊ. जय साईनाथ. हे काय
भेटो.
कॅमेरा असा करा ना साईला.
असं आहे? सॉरी साई.
साईला
साईंच्या गळ्यामध्ये डॅश तर बघा किती आहे.
हो.
दोन आहे पक्या.
बाराशे बाराशे बारा चोवीसशे भरलेत.
दोनशे चौदा ग्रुप.
दोनशे चौदा.
खल्लास दोनशे चौदा ग्रुप. दो सौ चालीस. दोनशे चौदा है. नहीं, मेरा ग्रुप चार सौ बीस है.
अठरा अठरा.
अठरा ग्रुप.
अरे हा आपला भाऊ आज सुरत वरनं एकटा आला, एकटा वन मॅन शो एकटा आलाय.
साईराम.
त्याला माहिती त्याचे इथे कोण मित्र नव्हते, कोणच नव्हते, तर तो भाऊ भेटला तर त्याला आम्ही ठेवलाय आमच्या इथे, म्हणजे आमच्या सोबत. कुठचा आवाज येतोय?
तुम्ही मला एकशे दहा बोलले, मी नाही विचारलं तुम्हाला.
काय ना सीने भांडतोय भांडतोय, दहा रुपयासाठी भांडतोय.
आरक्षण कर, आरक्षण कर, आरक्षण कर दहा रुपयाचं. टाकलंय टाकलंय.
अरे बापरे, हसून हसून बरे मी. हे बघ असं सर्व बसले आहेत आणि हा जात ते पाणी ते पियाला पोटात दुखायला लागलं. लपलाय. आई ग, हे पोटात दुखायला लागलं.
सोनू, अरे चला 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 चला. हा बघितलं.
परत झोप, परत झोपला रे. हे चले चले पालखी आली, चले उठ चल. त्यांची आवडते भजनाचे भाष्या म्हणजे रज्जाबुवा आम्हाला भेटायला आले.
जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ.
साईराम Sairam.
Welcome to Sai Leela. लंगडी माने भरतल मला शिर्डीला न्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का, पैजन द्याल का. जय साईनाथ, जय साईनाथ, साईराम. चला भेटूया हॉलला. परी परी तू कधी जाणार घरी?
अरे
शिर्डीला पोचल्यावर. हा आपल्या वरलीचा ग्रुप. ओम साईराम, ओम साईराम दादा.
ओम.
Welcome to early भाऊ.
आणि आमचे सांताक्रूजचे ग्रुप. मुंबईच्या कोण्या कोपऱ्यातून एक एक ग्रुप आलाय आणि ग्रुपचे नाव पण खूप भारी भारी आहे. बघितले असेल तुम्ही बॅनरवरती.
खल्लास दोनशे चौदा ग्रुप.
अठरा welcome to Sai Leela, Sai Piya.
हजार अठ्ठावीस.
हा सोनू बघा उशी घेऊनच फिरतोय. जिथे जागा भेटेल तिथे झोपा, गमछा आणि उशी टाकून. <laughs> सोनू झोपला, सोनू चालतो.
सोनू चालतोय.
ऐका रे ऐका सर्व. हे परी तू पण ऐक. अगं पळते काय, ऐक. कुठे गेला, कुठे गेला, काहीतरी बोल. <laughs>
बोल बोल हे बोल बोल बोल.
आवाज गेला. काल रे काल आम्हाला पण
हे मुका झाला, मुका झाला.
अजून बोलणार काय सुजित बरोबर भांडण करणार काय? हा, असं होणार.
कर्म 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 कर्म.
सोनूचा संसार, संसार संसार, सोनूचा संसार. <laughs> उशी आणि गमछा तोच त्याचा बिस्तर.
अरे मुंडी, अरे मुंडी पडला.
<laughs> लागेल. चला.
साई पिया.
मागून बघ.
संसार संसार, सोनूचा उशी आणि
सोनू आपलं झोपायचं सामान घेऊन चाललाय.
सोनू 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 एक व्हिडिओ बनवूया, एक व्हिडिओ बनवूया.
गमछा संसार. Welcome to Sai Leela, welcome to Sai Leela. नवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते ते साईलीला. नवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे Saileela. Welcome to Saileela, welcome to Saileela.
साईमय रात्र फायनली फायनली फायनली. अरे घड्याळ चालू हो ना. किती वाजले? एक सात झालाय, बंद झाला, जाऊ दे. <laughs> तर आता आम्ही पोचलोय. आपला भाऊ बघा उशी विशी सर्व घेऊन जिथे जागा भेटेल तिकडे डायरेक्ट लोळतोय. झोपले आहे, झोपले आहे, आमची मंडळी झोपली आहे. एक वज्रमंडीत राजा पालखी.
आई
दिवसाचा ब्लॉग आता संपवायची वेळ आलेली आहे. एक सोनू झोपला, सोनू परत झोपला. सोनू जिथे जागा भेटेल तिकडे झोपते, उशी बिशी घेऊन चालतोय. <laughs> या आता काय
ए ओ फेविक्विक द्या ना, फेविक्विक.
हा जय कोणाच्या?
याच्या डोक्याला बांधतो उशी, ह्याच्या चिपकवून टाकतो डायरेक्ट.
तो काय शिकवायची ती त्यामुळे तो
एक नंबर, काय पंच दिलाय भावानी.
क्या उभा आहे
ते बाई भूक लागले मला.
ते स्ट्रॉंग आहे ते.
तर साईमय रात्र भावांनो बहिणींनो,
ए भाई चने के चने पाच.
येऊन दे ना व्हॉट्सअपवर. बोला ना काय नाही पाहिजे.
फायनली पाचव्या दिवशी पाच दिवस आमचे कसे गेले आम्हाला समजलंच नाही.
ए
हसता चालता खेळता रमत गमत.
काय काय
तर आता शेवटची उरले आता आपल्याकडे आज तारीख किती रे?
पाच दिवस होते,
पाच दिवस उरलेत. ओके, सोडूला माहिती किती दिवस?
पाच दिवस.
हा, पाच दिवस उरले. तर पाचव्या दिवसाचा ब्लॉग आता आपण संपूया. साईमय रात्र पण जाऊन झोपतो, लई झोप आली आहे, थकलोय लय.
आदित्य,
लगेच पडल्या पडल्या अशी झोप येते सोनू सारखी.
अरे पिणार का विचारतोय.
सोनू सारखा कुठे पण झोपत नाही. चला भेटूया मग आता सहाव्या दिवसाच्या ब्लॉग मध्ये. ओम साई.